नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत आलूचे पराठे. आलूचे पराठे बनवण्यासाठी सर्वप्रथम घ्यावे उकडलेले आलू, त्याचे साले काढून घ्यावे. त्यानंतर कोथिंबीर, इथे चॉप केलेली कोथिंबीर आहे. त्याच्यानंतर इथे आहे कांदा, तो बारीक चिरून घेतलेला आहे आपण. त्याच्यानंतर घेतलेला आहे एक लिंबू, ते थोडंसं एक स्पून त्याचा रस आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण घेतलेला आहे इथे एक लाल तिखट. आपण एवढं मोठं लाल तिखट घेतलेलं आहे, पण आपण याच्यामध्ये फक्त एक चम्मच लाल तिखट टाकणार आहोत, एक चमचा लाल तिखट. त्यानंतर इथे घेतलेला आहे थोडासा चाट मसाला. तर आपण याच्यामध्ये टाकलेले आहेत बटाटे, त्यानंतर थोडंसं लाल तिखट, त्यानंतर मीठ, त्यानंतर कोथिंबीर. वस्तू घेतल्या त्या सगळ्या मिक्स करून घ्यायच्या आणि त्याच्याशी बारीक बारीक गोळे करून घ्यायचे आलूचे पराठे बनवण्यासाठी. आणि त्यानंतर अशी एक कणकेची पारी करायची, त्याच्यामध्ये alu parathe अशा प्रकारे घालून आपण त्याला बंद करून घ्यायचा. त्यानंतर ते बॅटर आपण कणिक करून त्याच्यामध्ये भरून पुरणपोळीसारखं लाटल्यानंतर त्याच्या प्रकारे अशी आपण याच्यावरती टाकून घेऊयात. अशा प्रकारे मी अशा प्रकारे तुम्ही या पराठ्याला अशा प्रकारे तुम्ही या पराठ्याला छान दोन्ही बाजूनी छान असं शेकून घ्या. अशा प्रकारे रेडी आहे आपला गरमागरम आलूचा पराठा आणि त्याच्यासोबत दही कर्ड. आणि आता आपल्याला सांगेल की पराठा कसा झाला. आणि पराठा कसा झाला आहे?
Yummy.